नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत इंदुरीपोहे. इंदूर अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, त्यातल्या त्यात खाऊसाठी ते विशेष प्रसिद्ध आहे. जसं मालपुआ, जिलेबी, रबडी, इमरती, मलाईदार मसाला दूध, लस्सी, जोशीचा दहीवडा आणि पोहे. पोहे आपल्याला नवीन नाहीत, पण इंदूरमध्ये पोहे करण्याची पद्धत वेगळी आहे. अर्थात पद्धत वेगळी असल्यामुळे चव सुद्धा वेगळी आहे. चला तर मग वेगळ्या पद्धतीचे आणि वेगळ्या चवीचे इंदुरीपोहे करायला सुरुवात करूया. पोहे करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे जाड पोहे घेतलेत, शेंगदाणे, तेल, हिंग, राई, जिरं, मीठ, बडीशेप, मिरची, कढीपत्ता, हळद. हा जिरावन मसाला आहे. या मसाल्याने त्यांच्या पोह्याला वेगळी आणि छान चव येते. लिंबू आणि ही पिठी साखर आहे. पोह्यांचं प्रमाण आपण माणसांच्या संख्येनुसार ठरवूया. तर मी सध्या 2 माणसांसाठी हे पोहे करणार आहे. तर आपण आपली आजी आणि आपली आई जसं पोह्यांचं प्रमाण ठरवत होती त्या मापाने आपण घेऊया. म्हणजे प्रत्येक माणशी एक ओंजळभर पोहे. तर आता मी 2 माणसांसाठी करते म्हणून मी 2 ओंजळी पोहे घेते. आता हे पोहे आपण छान धुवून घेऊया. मी हलक्या हाताने वाहत्या नळाखाली हे पोहे धुवून घेतलेले आहेत आणि आता हे निथळत ठेवलेले आहेत. आता हे पोहे ओले आहेत ना, तेव्हाच आपण जरासं हे मी काटा चमचा घेतलेला आहे, त्याने जरा मोकळे करून घेऊया. हलक्या हाताने करायचं म्हणजे आपले पोहे मोडणार नाहीत. आणि आता त्याच्यामध्ये हळद घालूया. ओले असताना हळद, मीठ, साखर वगैरे घातली ना की ते छानपैकी मुरतं एक पोह्यांमध्ये. पिठी साखर घेतली ना 1 चमचा, ती घालूया. आणि मीठ छोटा अर्धा चमचा मी घालते आहे मीठ. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. काटा चमचा घेतला ना की आपले पोहे मोडत नाहीत. पोहे आपले छान मिक्स करून झालेले आहेत. आता प्रथम ना आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. त्यासाठी मी मध्यम गॅसवरती हे तडका पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूया.
आणि साधारण 2 मुठी आपण शेंगदाणे घालूया त्याच्यावरती. 2-3 मुठी किती तुम्हाला पाहिजे तेवढे शेंगदाणे तुम्ही घालू शकता. आणि मध्यम गॅसवरतीच आपण हे शेंगदाणे खरपूस तळून घेणार आहोत. एक 10-12 वर्षापूर्वी आम्ही indore ला गेलेलो, तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलो होतो त्या हॉटेलवाल्याने सांगितलं आम्हाला की आज रात्री तुम्ही सराफा गल्लीला भेट द्या, तुम्ही एन्जॉय कराल. म्हणून आम्ही त्या सराफा गल्लीमध्ये गेलो, म्हणजेच खाऊ गल्लीमध्ये गेलो. ते सराफा गल्ली म्हणजे काय आहे, ती एक स्टोरीच आहे. तिकडे ना त्या सराफा गल्लीमध्ये सगळी सोन्याचीच दुकानं आहेत, सोनारांची दुकानं आहेत. तर रात्री 9 वाजता ती सोन्याची दुकानं सगळी बंद होतात आणि मग प्रत्येक दुकानाच्या पुढे एक खाऊचा ठेला उभारतो. म्हणजे आता मी मगाशी सांगितलं तसं कोणी दहीवडे करतं, कोणी भेळ करतं, कोणी जिलेबी करतं, कोणी पोहे करतं. त्यांचे पोहे तर परातीमध्ये ठेवलेले पोहे बघण्यासारखे असतात त्यांचे. आणि मालपुवा आणि जिलेबी तर त्यांची खासियतच आहे. असं रात्री 9 ते पहाटे 4-4:30 पर्यंत हा खाऊचा बाजार भरतो, अगदी रोज भरतो. तो बाजार बघण्यासारखा असतो, नजर जाईल तिकडे खाण्याचे पदार्थ, खूप छान वाटतं, मजा वाटते बघायला. आपले शेंगदाणे हे तळून झालेले आहेत, खरपूस तळलेले आहेत. आपले शेंगदाणे आता काढून घेऊया आपण ताटलीमध्ये. शेंगदाणे आपले आता ताटलीमध्ये काढून घेतले आहेत, पण हे आता गरम आहेत ना तेव्हाच आपण त्याच्यावरती थोडंसं मीठ आणि लाल तिखट घालूया आणि हे सगळं मिक्स करून आपण मसालेदार हे शेंगदाणे करून घेणार आहोत. शेंगदाणे गरम असल्यामुळे ना त्याला मीठ आणि मसाला छानपैकी लागतो आणि छान रुचकर लागतात हे शेंगदाणे. आता हे शेंगदाणे आपण बाजूला ठेवूया. मध्यम गॅसवरती मी हे पॅन ठेवलेलं आहे. आता आपण एक छानपैकी फोडणी देणार आहोत. पॅन तापलंय, तेल घालूया. तेल तापल्यावर प्रथम आपण त्याच्यामध्ये राई घालूया. राई छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरं घालूया. जिरं छान फुललं की मग आपण त्याच्यामध्ये ज्या आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरच्यांचे तुकडे त्या घालूया. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. आणि त्याच वेळेला कढीपत्ता घालूया.
पाव चमचा हिंग घालूया. आणि आता आपण एक पदार्थ घालणार असा जो आपल्या पोह्यांमध्ये आपण घालत नाही, ही बडीशेप. ही बडीशेप ते त्यांच्या पोह्यामध्ये असतेच असते. बडीशेपमुळे त्यांच्या पोह्यांना एक वेगळी आणि छान चव येते. गॅस आता घालूया आपण. आता ही चाळणीमध्ये आपण जे पोहे काढले त्याच्यावरती ही फोडणी आपण घालणार आहोत. पसरून घालायची सगळीकडे. आपण फोडणीमध्ये पोहे घालतो, हे पोह्यांवरती फोडणी घालतात, त्यामुळे अर्थातच चवीमध्ये फरक पडतो. आता ही फोडणी आहे ती आपण पोह्यांमध्ये छान मिक्स करून घेऊया. काटा चमच्याने आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे ती छान मिक्स होईल. मध्यम गॅसवरती कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आपण पोहे ते वाफवून घेणार आहोत. पाणी उकळलं की मग आपली ही पोह्यांची चाळणी आहे ती ह्या भांड्यावरती आपण ठेवणार आहोत. म्हणजे तुम्ही अशीच भांडं सिलेक्ट करायचं की ते चाळणी बरोबर परफेक्ट राहील त्या भांड्यावरती. आणि आता थोडंसं पाण्याचे 1-2 हपके आपण या पोह्यांवरती मारूया, जेणेकरून आपले पोहे मऊ राहतील. आणि आता हे भांडं आपण झाकून ठेवणार आहोत. एक 7-8 मिनिटं आपण झाकून वाफ देणार आहोत या पोह्यांना. 7-8 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आपण. पोह्यांना छान वाफ आलेली आहे आणि छान मऊ झाले आपले पोहे. आता गॅस घालवूया आपण आणि पोहे सर्व करूया. आपण आता पोहे सर्व करणार आहोत, पण इंदुरी पोह्यांवरती काय काय टाकतात ते आता आपण आधी बघूया. फरसाण, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, जिरावण मसाला, बारीक शेव, ही रतलामी शेव आहे, बुंदी आणि हे मसाल्याचे शेंगदाणे आहेत.
पोह्यांवर फोडणी घालून वाफवलेले वेगळ्या पद्धतीचे इंदुरी पोहे आपले तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.